ऑफिसर आणि हे DMCs वगैरे सर्वांचा एक टीम तयार करून नोव्हेंबरमध्ये पूर्ण शहर जे आहे ते खड्डामुक्त करण्याच्या बाबतीत एक प्लॅनिंग पण केलेलं आहे.
या नोव्हेंबरचं टार्गेट आहे.
हो, बिलकुल.
व्ह्युअर्स नमस्ते, आपल्यासोबत आहे PMC commissioner Naval Kishore Ram आणि साहेबांना PMC join करून माझं मत अंदाजे 5 महिने झालेले आहे, म्हणजे हा महिना धरला तर. ऑगस्टमध्ये इन स्पेसिफिक तुम्ही डिजिटल रिलेटेड काही इनिशिएटिव्ह घेतले होते आणि त्यामध्ये एक इनिशिएटिव्ह होता रोड मित्र ॲप. इनिशिएटिव्ह जेव्हा लॉन्च झाला तेव्हा काही टीदिंग इश्यूज होते, लोकांना प्रॉब्लेमही होते. त्यानंतर ऑक्टोबर स्टार्टिंगला असं कळलं की अंदाजे 15,000 पॉटहोल्स जे आहे ते रिपेअर झाले, ते करेक्ट झाले. How is the response? What is your take on this Saheb?
नाही, बेसिकली कसं आहे की हा एक म्हणजे PMC मित्रा एक जो ॲप आहे, रोड मित्रा, म्हणजे app is not very important. App तर बेसिकली आम्ही यासाठी स्टार्ट केला की लोकांना जर एक म्हणजे कुठेही तरी जर पॉटहोल दिसला ते they should be easily complaining to us, म्हणजे खूप इझिली ते कसं आम्हाला ते सगळे.
PMC पर्यंत रीच व्हायला पाहिजे.
हो, हा तर होता. पण मला खूप छान वाटते की आमचे लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये काम केलेलं आहे. जे काही तक्रारी आले त्याचं खूप चांगल्या पद्धतीने निराकरण होत आहे. पण मात्र हा ॲप पुरता आपलं काम लिमिटेड नाही आहे. आम्ही एक वॉर्डनिहाय प्रत्येक वॉर्डमध्ये काही चांगले आपले डेप्युटी इंजिनियर्स, आमचे वॉर्ड ऑफिसर आणि हे DMCs वगैरे सर्वांचा एक टीम तयार करून नोव्हेंबरमध्ये पूर्ण शहर जे आहे ते खड्डामुक्त करण्याच्या बाबतीत एक प्लॅनिंग पण केलेलं आहे.
या नोव्हेंबरचं टार्गेट आहे.
हो, बिलकुल. आणि PMC मित्रा किंवा रोड मित्रा हा फार एक छोटासा मीडियम आहे, पण आपलं काम तेवढेच पुरतं नाही आहे. आम्ही कुठेही जातो किंवा आमचे अधिकारी त्यात आता हा तर कसा आहे की जर लोकांनी काही आमच्याकडे दिली तक्रार तर आम्ही त्याच्यावर काम करतो, पण त्याशिवायही जर आमचे अधिकाऱ्यांना काही माहिती झालं की कुठे खड्डा आहे किंवा प्रॉब्लेम आहे ते पण आम्ही करतो. दुसरं असं आहे की आपल्या इथे 32 रोड्स आहे ज्या ठिकाणी 80% ट्रॅफिक आहे, तिथे थोडासा बॉटलनेक्स कसे कमी करता येईल, लाईक पॉटहोल म्हणजे कमी करणे किंवा ते चॅम्बर दुरुस्ती किंवा लाईन शिफ्ट करणे, पोल्स वगैरे शिफ्ट करणे किंवा तिथे काही अतिक्रमण असेल तर शिफ्ट करणे, ओव्हरऑल क्लिनिंग वगैरे, फुटपाथ दुरुस्ती, हा एक मोहीम जे आहे. ओव्हरऑल शहरात एक चांगला म्हणजे प्रशासन म्हणजे सुरू आहे. सर्व ठिकाणी आमचे अधिकारी उपस्थित आहे आणि डे टू डे जे काही सिविक एम्युनिटीसाठी लोकांना त्रास होत आहे त्याच्यावर मात करण्यासाठी आमची यंत्रणा सजग आहे. हा आपल्यासाठी एक उपक्रम आहे बेसिकली.